आपण मराठा आरक्षणाची मागणी करतो, जे आरक्षण आपल्या ओबीसी मध्ये आहे आणि ते छगन भुजबळ खातात खातात असं तुम्ही नेहमी आरोप करता. ते आरक्षण शरद पवारांनी घा पवार पवारांनी घालवले एक असाही आरोप होतो.
हे तर उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. चौऱ्याण्णवला मराठ्यांचं वाटोळं झालं, मराठ्यांचं आरक्षण गेलं, हे कोणाला सांगायची गरज नाही, नाव घ्यायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे काय झालेलं. पण याचा अर्थ असा आहे का म्हणून तेच म्हणत राहायचं आणि पुढच्या सरकारनं द्यायचं नाही, असं काय आहे का? तेच रडत बसायचं का हमेशा? ते बैठकीला नाही आले की तेच रडत बसायचं का ते नाही आले? अरे तुमच्यात हिंमत आहे द्या ना, तुमच्याकडे बहुमत आहे द्या ना तुम्ही. हे मराठी डोक्यावर घेते ना तुम्हाला, बोंबलत काय बसलात आणि तेच बोंबलत राहिला सारखं सारखं जाणार तुम्ही.
नमस्कार मंडळी, आता सुरुवातीची क्लिप ऐकलीत. ही क्लिप अर्थातच मनोज जरांगे पाटील यांची आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये शरद पवार यांनी मराठा आरक्षण घालवलं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? तर मनोज जरांगे यांनी आपल्या उत्तरात शरद पवारांचं नावही घेतलं नाही. खूप काळजीपूर्वक बघा मित्रांनो, शरद पवार यांचं नावही घेतलं नाही. मनोज जरांगे म्हणाले की एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये काय झालं तिथेच मराठ्यांचं वाटोळं झालं हे सगळ्या दुनियेला माहिती आहे. पण तो तीच गोष्ट एकसारखी उगाळत बसणार का, असं मनोज जरांगे पाटील यांचं उत्तर होतं. मंडळी, इथे खरी म्हणजे गंमत आहे. मराठा आरक्षण कोणी घालवलं तर आपण आतापर्यंत बघितलं की अनेक मराठा समाजाचे नेते मंडळी पुढे आलेले आहेत आणि त्यांनी आरोप केले आहेत की शरद पवार यांनी मराठा आरक्षण घालवलं. आणि ते आरक्षण कसं गेलं तर त्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये पवारांच्या हातात होतं मराठ्यांना आरक्षण देणं, पण पवारांनी ते दिलं नाही. व्याख्याते लेखक नामदेव जाधव यांनी तर हा आरोप थेट केलेला आहे की त्यावेळेस पवारांच्या हातात होतं. आजही मनोज जरांगेंना ज्यावेळेस पत्रकार प्रश्न विचारतात तेव्हा मनोज जरांगे टन्ना मन्ना पन्ना काही बोलत नाहीत मित्रांनो, अजिबात काही बोलत नाहीत. पण इमॅजिन करा की तिथे जर फडणवीस असते तर एव्हाना मनोज जरांगे यांच्या तोंडातून चार पाच शिव्या गेल्या असतात निघून, अगदी सहजपणे गेल्या असतात. आणि मग त्यांनी उत्तर दिलं असतं फडणवीस यांचं नाव घेऊन.
आता ही बोलताना जरांगे पाटील काय म्हणाले ऐका, की ठीक आहे, तुमच्यात हिंमत आहे ना तर तुम्ही द्या. अरे, राज्य सरकार मराठ्यांना आरक्षण द्यायला प्रयत्न करतंय, अनेक क्लिष्ट गोष्टी आहेत, त्या गोष्टीमधून मार्ग काढते, पण जरांगेंना त्याचं कौतुक नाहीये. अर्थात जरांगे ज्यांना असं म्हणतात की ज्यांच्यामुळे मला ऊर्जा मिळते, त्या शरद पवारांनी हे आरक्षण घालवलंय आणि चौऱ्याण्णव साली ते आरक्षण गेलंय हे जरांगेंना कळतंय, पण जरांगेंना ते वळत नाहीये. कारण आपल्या नेत्यावर आपण टीका कशी करायची असा प्रश्न कदाचित जरांगेंना पडला असणार. अच्छा, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये नेमकं काय झालं? मंडळी, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यावेळेस तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाने एक जी आर काढला आणि हा जी आर होता आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा. त्या अगोदर महाराष्ट्रात एकूण चौतीस टक्के आरक्षण होतं, पण हा जी आर जी आर निघाला आणि त्यानंतर आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यापर्यंत गेली. अर्थातच शरद पवार हे त्यावेळेस मुख्यमंत्री होते. राज्यात तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव पूर्वी जे आरक्षण होते होतं ते असं होतं, अनुसूचित जाती व अनुसूचित जातीतील बौद्ध धर्म स्वीकारलेल्या व्यक्ती तेरा टक्के, अनुसूचित जमाती सात टक्के, विमुक्त जाती व भटक्या जाती चार टक्के, इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी दहा टक्के, असं एकूण चौतीस टक्के त्यावेळेस आरक्षण होतं. शरद पवार यांच्याकडे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मुख्यमंत्री पदाची सूत्र आली आणि त्यांनी राज्यात असलेलं चौतीस टक्के इतकं आरक्षण पन्नास टक्के केलं. त्यात विमुक्त जाती व भटक्या जमातीचे असलेले आरक्षण चार टक्क्यांवरून अकरा टक्के केलं. विमुक्त जाती तीन टक्के, भटक्या जाती दोन पॉईंट पाच टक्के, भटक्या जमाती तीन पॉईंट पाच टक्के, भटक्या जमाती म्हणजे वंजारी आणि तत्सम जमाती त्यामध्ये येतात दोन टक्के, असं एकूण हे अकरा टक्क्यापर्यंत आरक्षण वाढवलं. तसंच ओबीसीचं आरक्षण पूर्वी दहा टक्के होतं ते एकोणीस टक्के केलं, म्हणजे एकूण सोळा टक्के आरक्षणात वाढ झाली. यापूर्वी चौतीस टक्के आरक्षण होतं, ती मर्यादा सोळा टक्क्यांनी वाढल्यामुळे पन्नास टक्के आरक्षण झालं आणि आरक्षणाची कमाल मर्यादा पूर्ण झाली. आता एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये ज्या जाती जमाती ओबीसी मध्ये इन्क्लूड केल्या गेल्या त्यापैकी एक एकशे ऐंशी जाती जमाती ओबीसी मध्ये आल्या. एकशे एक्क्याऐंशीवी जी जमात किंवा जात ही मराठा होती, ब्याऐंशीवी जात ही तेली होती आणि एकशे त्र्याऐंशीवी जात ही माळी होती. शरद पवार यांनी माळी आणि तेली या दोन्ही समाजांना किंवा जातींना ओबीसी आरक्षणामध्ये इन्क्लूड केलं, पण त्याच्या अगोदर जी जात होती ती होती मराठा, तिला मात्र या आरक्षणामध्ये इन्क्लूड केलं नाही. आणि अशा रीतीने शरद पवार यांनी मराठा समाजाला त्यावेळेस आरक्षण मिळू शकलं असतं, पण ते दिलं नाही. आणि विशेषतः आज जरांगे पाटील जे ओरडतायत की ओबीसी मधून आरक्षण द्या, ते त्यावेळेस दिलं नाही. आता त्यावेळेस पन्नास टक्के ही मर्यादा पूर्ण झाली नव्हती, पण आता मर्यादा पूर्ण झाली आहे, त्यामुळे आता मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणं हे खूप अवघड झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे आरक्षण गेलं. आता त्यानंतर शरद पवार किंवा अनेक मराठा समाजाचे नेते हे राज्यात मुख्यमंत्री होते, पण कोणीही मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत ठोस अशी भूमिका घेतली नाही किंवा त्याबाबत काहीही केलेलं नाही. केवळ मराठा समाजाला झुलवत ठेवलं. राज्यात असा पहिला एक ब्राह्मण मुख्यमंत्री आला की ज्याने मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि तो ब्राह्मण मुख्यमंत्री अर्थातच देवेंद्र फडणवीस होते. त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं आणि ते आरक्षण हायकोर्टात टिकवून दाखवलं मित्रांनो. पण दुर्दैवाने सत्ता गेली आणि त्यानंतरचं जे सरकार आलं त्या सरकारला मराठा आरक्षणाबाबत काहीच करायचं नव्हतं, कारण पुन्हा त्या सरकारमध्ये शरद पवार होते, उद्धव ठाकरे होते, काँग्रेस होते.
शरद पवार हे पूर्वी काँग्रेसचेच एक घटक होते आणि त्यांनी मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत काहीही केलं नाही. उलट शालिनीताई पाटील यांनी ज्या वेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा पुढे काढला त्यावेळेस त्यांना वाळीत टाकण्यात आलं, त्यांना बहिष्कृत करण्यात आलं, पण मराठ्यांना आरक्षण काही दिलं गेलं नाही. ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार एकोणीस नंतर राज्यात आलं त्यावेळेस या आरक्षणाला सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं गेलं आणि तिथे राज्य सरकारने आपली बाजू मांडणं गरजेचं होतं, पण राज्य सरकारकडून ती बाजू मांडण्यात आली नाही आणि सरते शेवटी सुप्रीम कोर्टात ते आरक्षण गेलं. पण म्हणून मराठा समाजातल्या मुलांसाठी, तरुणांसाठी, तरुणींसाठी राज्य सरकारने काहीच केलं नाही का? फडणवीस असताना ते प्रयत्न जोरदार झाले. सारथी सारखी संस्था स्थापन झाली आणि त्यामार्फत मराठा समाजातील तरुणांना, तरुणींना स्पर्धा परीक्षांसाठी प्रोत्साहन देणं, स्टायपेंड देणं, त्यानंतर व्यवसाय करण्यासाठी अर्थसहाय्य करणं, असे विधायक कामं सुरू झाले आणि त्याला आता फळं येत आहे. मनोज जरांगे हे बघतायत, हे सगळं जाणतायत, पण आंदोलन त्यांचं हे राजकीय हेतूने प्रेरित असल्यामुळे त्यांना ते वळत नाहीये, वळत नाहीये मित्रांनो. आता ओबीसी मधून आरक्षण द्या असंच ते बोलतायत. आता तो काळ गेला, ती वेळ निघून गेली आणि एकदा का वेळ निघून गेली की परत ती वेळ येत नाही. आता त्याच्यावर पर्याय इतर शोधले पाहिजेत आणि ते शोधण्यासाठी फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, हे सक्षम आहेत. ते प्रयत्न करतायत, राज्य सरकार म्हणून प्रयत्न करतायत. पण शरद पवार काय करतायत? मंडळी, शरद पवार काय करतात हा प्रश्न जरांगेंना विचारायला पाहिजे. ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती आरक्षणाबाबत, त्यावेळेस शरद पवार तिथे गेले का? कुठेतरी बाहेर होतो, उशीर झाला म्हणून मी येऊ शकलो नाही असं म्हणाले. त्यानंतर त्यांचं स्टेटमेंट होतं, आधी ओबीसींना तुम्ही काय आश्वासन दिलं ते स्पष्ट करा, मग येऊ.
जरांगेंना हे दिसत नाही आणि त्यामुळे जरांगेंचं आंदोलन हे राजकीय हेतूने प्रेरित आहे असे आरोप जे त्यांचे सहकारीच करतायत, त्या आरोपांमध्ये कुठेतरी तथ्य आढळतंय, दिसतंय आणि ते जरांगे यांनी ओळखायला पाहिजे. कदाचित आज जरांगे त्या दिशेने किंचितच पाऊल पुढे आलेले आहेत आणि निदान म्हणाले तरी की चौऱ्याण्णव साली कोणी वाटोळं केलं सगळ्यांना माहिती आहे. आतापर्यंत एक शब्दही काढला नव्हता, आता तो शब्द काढला आहे. पण मित्रांनो, वेळ निघून गेलेली, वेळ निघून गेलेली आहे आणि हे जरांगेंना कळतंय की आपल्या हातून वेळ निघाली आहे. असो मंडळी, आम्ही काय फक्त सजग करणार, सजग व्हायचं की झोपेचं सोंग घ्यायचं हे प्रत्येकाने ठरवायचंय. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.